चुप जा.
गपचूप जातो.
पाकड्या, आपण काम करा आले ते करायचं.
काय? हा
हा, हळूच जा, जोरात जा, देवानं काम करून दाखवायचं आपल्याला.
हा,
हा का पुढं बोल म्हणजे काय?
पुढं बोल.
अरे जातोच ना.
थांब जरा थांब.
फाकड्या, तुला एवढी ठेव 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 काय झाली?
हा, तो उडून गेला तर करू काय?
येडा
काय काय?
काय रे? अरे येड्या, काहीतरी बोलायचं असतं ते सरळ बोलायचं.
हा हा हा, तो काय बोलणारच नाही आता, तू माझ्याशी बोल.
हा, हे बघ, या गवळणीच्या मेळ्याची मोडकी एक मावशी आहे.
हा, मोडकी मावशी आहे.
अरे मोडकी नाही, त्याची पुढारी नाही, लीडर आहे.
मग पुढारी, लीडर लीडर, हा लीडर.
हा, तिला जाऊन असं विचारायचं, ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
काय विचारायचं? ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
वजन आहे तुझ्याकडं?
मग काय?
जेवलास ना?
हो हो.
मावशीचा वजन बघितलास? तिला ते ओळखतोस का मावशी कोण आहे ती?
नाही
त्या सगळ्यात मावशी कोण आहे ओळखतोस का?
नाही.
मग तिला कसं ओळखणार?
कशी ओळखायची?
तिच्या कपाळावर एवढं मोठं चांद आहे.
एवढा मोठा आहे?
आणि एवढं मोठं म्हणजे कपाळावर काय असतं? टिकले असते की नाही?
हा हा हा
पण मावशी तर टिकले नसते, कुंकू असतं, पण ते मोठं असतं, त्याच्यावर ओळखायचं ही मावशी.
हा हा, हुशार आहे. तुझं नाव पोपट.
हा,
अरे पोपट म्हणजे काय?
हा हा, पुढे बोल पुढे बोल.
पोपट आहे. जाणार ना त्या मावशीला जाऊन असं विचारायचं, हे मावशी, अरे वजना जरा, हे मावशी,
जाणार. काय विचारायचं? ए मावशे, वजना. ए मावशे, आला आला आला.
काय रे, त्याचा भार आला, तू काय केला? हात घातला
बसला असता तर उठला नसता.
चोचऱ्या, एवढा पुरला बस.
हा नाही, घे तू घे, पुढे बोल.
मग
आला असं तर मला नाकेच न झाली असती.
चोचऱ्या, वजनात जायचं.
काय? वजनात जातो.
हा हा, कोण जाणार आहे?
हा हा, मीच जातो. मी इंटेलिजंट आहे ना, तो काय कामाचा नाही आहे.
हा ठीक आहे.
ए पिवली साडी इकडे. बस, ब्रेक ब्रेक ब्रेक. काय पुढं पुढं ब्रेक ब्रेक पुढे.
होय.
अं, तू किती भारी दिसतेस ग.
हा?
अय्या खरंच?
You are so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे सोटू,
Sotu,
अरे तुझं नावच चेंज केला.
अरे तू माझ्या गवळणीला काय म्हटलंस रे आता वन्स मोर?
he is so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे सोटू, मग मी कशी दिसते रे?
तू, you are so kala, so jada, just looking like a reda.
होय रे.
बाबा इकडे ये, येडा अंगावाला तर करशील काय?
परत बोल रे.
He is so kala, so jada, just looking like a reda.
ए मावशे,
पाठी जा, पुढे ये. ग पोर, तुझं नाव कसं?
माझं नाव नाही सांगत जा.
हे प्रभु, अरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदम, ये क्या हुआ? आंखों से आंसू आ गया, गमछा भी खुल गया मेरा. ओ सावधान, बाहेर बाहेर सारखं सांगताय हो.
अरे ह्याच्याकडे नाडा आहे पाहिजे काय?
नाही नाही, त्याचा काय कामाचं नाही आहे, त्याचा मला काय सांगूच नको. बाई, तुझं नाव सांग, मी घाबरतो ना.
माझं नाव माझं नाव शिवालेली कोली.
हा, मी भिवाली अवली कोली. जमतंय जमतंय. तुझं खरं नाव काय? खरं नाव?
माझं नाव माझं नाव हिरा.
हा, तरी चिऱ्यासारखी चमकते.
अय्या खरंच
घेतलं लगेच मना. दहा वेळा सांगितलं मना घेऊ नको, पहिली हो घ्यायचा, पण ऐकत नाही. मनाव घे, ही पोरं मनाव घेऊन पछतावली. मनाव घेऊ नका. दादा सांगतोय आणि सदा ऐकतोय. आता बघ कशी आहेत, बघतायत आपला. पुढे अं, तुझी इन्स्टा आयडी भेटेल?
नाही देत जा.
मग फेसबुक आयडी दे, मग फोन नंबर दे.
ते पण नाही देत.
हा, अभी मजा आहे का ना बिडो? मला माझा कवर खाल्लाच वाटत. मिळेल कवर काढून ठेवला. नाही नाही, पडत नाही आमचा, पडत. आयडी दे. हा हा, पासवर्ड पासवर्ड मी उघडतो. डोळे बंद करा सगळ्यांनी, डोळे बंद करा. काय करा घे.
अरे ही कोण आहे?
ती माझी बहीण आहे, बहीण आहे, बहीण आहे. मला वॉलपेपर चेंज करायचा राहिला.
मला वाटलं
काय?
नक्की बहीणच आहे ना?
हो हो हो.
मला वाटलं की एका मोबाईलमध्ये दोन दोन सिम कार्ड.
नाही नाही, यातल्या मागे काय चालत नाही. नाही नाही, एक सिम एअरटेल जिंदाबाद. फोन नंबर दे. रात्री दहा वाजता ऍक्टिव्ह यायचा. वाजला काय?
अरे मिस कॉल मारला.
मिस कॉल कट कर, कट कर, कट केला. हा, रात्री दहा वाजता ऑनलाईन यायचा.
का रे का?
दहाच्या आधी वेगळा अपॉइंटमेंट.
कस?
काम आहे, काम आहे, काम आहे, काम आहे, होय, काम आहे, काम आहे. माझी आहे, घ्यायची नाही.
मला दे जराशी.
दहा पाटी काम झाला, दहा वाजताची सोय झाली.
अरे सोटू, तू आहेस तरी कोण आम्हा सर्व गोपी गवळणीला थांबवणारा?
तू मला ओळखलीस नाही?
अरे खरंच ओळखलं ना रे?
तू मला ओळखलीस नाही?
अरे खरं नाही बघ.
तू मला ओळखलीस नाही?
अरे नाही सांगते ना.
अगं मी
बस बस बस.
अरे तूच तो.
अगं मी
अरे पण
चोचऱ्या!
हे सांगायला एवढा वेळ लागतो तुला?
नाही, जलवा आहे ना माझा.
अरे पण असं एकाएकी अचानक आम्हाला का बरं थांबवलंस तू?
मला उचलून घे मग सांगतो.
अरे का म्हणून तुला मी उचलून द्यायचं?
मी लाडात आलोय ना.
अरे
अरे चोचऱ्या, जरा इकडे लक्ष दे. शरू करमले, शरू करमले या आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्या लांजाजी राजा, लांजाजी राजा या नावाने प्रसिद्ध आहेत. त्याही नमनामध्ये काम करतात. त्यांचंही स्वागत आहे आणि त्यांच्याकडून तुझ्यासाठी बक्षीस आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तू त्यांची शायरी घ्यायची आहे.
घेतो घेतो, पाठी उभी राहा.
होय, पुढे जाऊ नको.
हा. अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले, वाह वाह बोला मेला वाह वाह. अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले, हम सिर्फ तेरे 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 चाहने वाले. टाळ्या वाजवा.
तसेच
टाळ्या जोरात वाजवा. जेवली नाही.
तसेच भराडीन माता नमन मंडळ लांजा देवराई या नमन मंडळाचे सर्व यशस्वी कलाकार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यातील यशस्वी कलाकार विनायक भवड आणि अजित कातकर यांचं मावशी तू नाव घ्यायचं आहे. मावशी, नाव कडक झालं पाहिजे. विनायक आणि अजित.
नाव घे, नाव घे. अजित.
डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, विनायक आणि अजितराव तुमचं नाव घेते, एका वर्षात खेळवीन मांडीवरती बाळ.
अगदी करपून गेली डाळ.
आता करपले थोडा वाढला.
आव आव आव, तुला बघतो नंतर.
अरे सोटू,
खा.
अरे बाबा तिकडे जा.
काय?
अरे तू लाडात आलास म्हटलास ना, खरंच घेऊ ना?
हा, उचलून घे. हा.
बघा ये ना मग. का नाही झोमणार बघ,
बरं वाटतंय.
काय गारगार वाटतंय.
अगदी रिलॅक्स.
रिलॅक्स.
मग
शांत. मावशी, मी तुझं नाव घेऊ?
बोल ना रे, काय रे? खरंच? आणि तू माझं नाव घेणार खरंच ना?
हा
मग घे ना रे,
मावशी, तुझं नाव घेऊ?
घे ना.
मावशी, हंडा हंडा सात.
काय रे? अरे हंड्यावर हंडे सात.
हलव नको, हंडा पडेल.
हा आता घे.
सांगायला वर घेतो.
हा बोल ना रे.
मावशी, हंडा हंडा सात, त्याला मधी पडला बघ.
हंड्यावरती हंडे सात, त्याला मधी पडला भाग, पाठावर.
ही म्हातारी बसली पाटावर, तिने केला पॉप.
सगळं पॉक माझ्याकडेच पाठवला. बाबा इकडे ये, नाही तर मोठं पॉक ये, वर काढायला पण कोण नाही.
मावशी सांगायला खाली घेतो.
काय रे?
तुम्ही एवढा घाट चढून आलात, दम दम
अरे होय ना, एवढा एवढा मथुरेचा घाट चढून आलोय बघ आम्ही.
मग दमला असाल.
अरे सर्व गोपी गवळणी आम्ही दमलो ना रे.
मी तुमच्यासाठी मा मी तुमच्यासाठी माल आणलाय.
म्हणजे आम्हाला तू काहीतरी आणलंयस.
हो.
अरे असं काय आणलंयस बोल ना रे.
मावशी तुमच्यासाठी थंडा आणलाय, थंडा.
काय म्हणतोस काय?
हा.
म्हणजे तू आमच्यासाठी थंड आणलायस.
हो.
अरे असं काय आणलंयस?
मावशी पाटीव, तिला आणलाय स्प्राईट, हिला आणलाय कोको कोला, हिला आणलाय थम्सअप,
काय रे? हा, अरे तिला स्प्राईट आणलायस, हिला कोका कोला आणलाय,
थम्सअप
हिला थम्सअप आणलाय, हिला मिरिंडा आणलाय.
हिला आणलाय मिरिंडा. हा.
अरे माझ्या साऱ्या गोपी गवळणींना तू काही ना काहीतरी आणलंस, पण या म्हाताऱ्या मावशीला काय आणलंस रे?
हा. तुला तुला घे माझा.
होय रे,
याचा नाही झाला तर माझा घे, आणि माझा नाही झाला तर
जरा गप राहा, गप राहा. मारील हा, त्याने आधीच मारला नाही. डोक्यात जाऊ नको, पाठी उभा राहा तिथं. मावशी मी सांगतो.
काय म्हटलास तू? हा काय?
मावशी माझा वीस वाला आहे, ह्याचा पंचेचाळीस वाला आहे,
हा
वाढला
याचा दोन लिटरचा आहे. मी सांगतो पाटी हा बघ, ह्याचा स्वस्त्यातला आहे पण एक्सपायर झालाय.
हा हा.
काय काम एक्सपायर त्याचा झालाय, तुझा काय झाला?
तुला एक्सपायर करील ती.
अरे झालं तुझं बोलून, पण तू आम्ही तुम्ही आम्हाला का बरं थांबवलंय?
मावशी थांब, एक प्रश्न आहे.
काय रे? काय रे?
या तुझ्या चार गवलणी आहेत, तीन नाचतात, ती हिरवी साडी नाचत का नाही?
होय. हा. अरे मग तिला तूच विचार ना.
जा पाटी, एक टुनटुन पुढे. चल चल चल, इकडे इकडे तिकडे काय? हा, बस. तू नाचत का नाही?
अरे चत्र्या, मला नाचता नाही येत बघ.
I I I करू नको, काय बोलते ते सरळ बोल. त्याला पण तोच सांगितलं, शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको. आणि माझ्या आईशी अशी उभी राहा. हा, ते तिकडं आहे, तिकडं कोण नाही आहे. मी कोण माझीच आई तिकडे बघते, तिकडे बघ. हा, सांगायला लागतो इकडे त्याची पण तशी. हा बा, हा दिलाय मी इकडे इकडे.
अरे चत्र्या, एक विचारू का रे तुला?
काय
तू एवढे दिवस आंघोळी नाही वाटत केलीस, वास येतोय एवढा.
का ग? वास येतोय?
शेणाचा शेणकोल आहे डोक्यात.
नाही, माझा नाही वास येणार.
मग माझ्यापासून दूरच राहा बघ.
नाही नाही, मी लाईफ बॉय आंघोळ करतो ना. नाही नाही, डेटॉल मला चालत नाही. तो नाईन्टी नाईन पॉईंट नाईनच घालवतो जंतू, लाईफ बॉय शंभर टक्के. पुढे तू नाचत का नाही?
अरे चत्र्या, मला नाचता येत बघ.
सरळ बोल का जोरात बोल, जेवलीच नाही काय? मेला तिकडे पाठीपर्यंत आहे, त्यांना काय ऐकायला लागतंय? जोरात बोल.
अरे चत्र्या, मला नाचता येत बघ.
हो, पेटू नको, मी शिकवू नाचायला.
ग.
हो पाटी.
इथं ये.
काय सत्या, मी येते की नाही नाचायला शिकवते अजून.
ही गोल का फिरताय?
हा,
ही गोल का फिरताय?
ही गोल फिरतायत.
ही गोल का फिरताय? थांबा, चक्कर याल, गोल फिरू नका.
ह्याला येईल की त्याला येईल?
चक्कर याल, गोल फिरू नका.
अरे थांब, खाली बास आहे दाशी.
अरे ए बाबा, काय झालं काय?
काय नाही, गोल फिरत होते.
लगेच बदललास काय रे?
हो काय?
नाचाच लगेच बदललास.
तू तिकडे उभा राहा, ह्या वलट्यांमध्ये मी टाकीच मोडी ना.
अरे झालं तुझं का? अरे तू सांगतोयस ना कोण आहेस?
त्याला विचार.
रसिक हो, रोजचे कार्यक्रम चालू आहेत. आजचा लगातार सहावा कार्यक्रम आहे. या सीझनचा बावन्नावा कार्यक्रम आहे. प्रवासाचा सगळ्यांना आवाजाचाही त्रास झालेला आहे. जी सेवा होईल ते आपण सर्वांनी गोड मानून घ्यावी ही आपणास विनंती.
माझी पण तुला एक विनंती आहे, काय बोलशील ना तर या माईकवर थुकू नको.
काय रे? हा, तुला जेवढं मी विचारलं तेवढंच सांग.
बिचारा ते चावणाला कुठे नदी पण नाही धुवायला नाही. थुकू नको बिचारा, माझा सोनूला आहे तो, तात्या आहे माझा तो.
हे बघ, अरे तू आम्हाला का थांबवलंय?
त्याला विचार, हिला सांग का थांबवले.
चोचल्या, अरे मगापासून काय करताय?
काय
नुसती गंमत.
हो टाइमपास काय नव्हता नाही माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, काय पण बोलू नको.
हा, तुमच्याकडे काहीच नव्हतं. अरे मग आला तुम्ही कशा कधी? हाय, काय उपयोगाचा आहे?
तांदूळ आहे माझ्याकडे,
उपयोगाचा काय आहे?
अरे
ए मावशी,
उपयोगाचा बराच आहे तुला काय.
आम्हा सर्व गोपी गवळणींना थांबवणारे तुम्ही आहात तरी कोण?
मावशी तुला ऐकायचं आहे आम्ही कोण?
बोला ना. होय होय, बोला ना.
मावशी, आम्ही कृष्णदेवाचे सवंगडी आहोत.
असं म्हणताय, परंतु आम्हा गवळणी अचानक असे का थांबवलंय?
होय मावशी, तुम्ही आलात कुठून आणि चाललात कुठे?
बोला. होय. अरे बघ, आम्ही आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला. बघ काय रे?
पण मावशे, मथुरेचा रस्ता बंद आहे.
अरे पण असा अचानक रस्ता काच बंद आहे
मावशे, तसा आम्हाला देवाचा हुकूम आहे.
असं म्हणताय?
होय
अरे जर देवाचा हुकूम असेल तर तुमच्याकडे काही ना काहीतरी कायदा तर असेलच.
कांदा.
होय मावशे, हे बघा, याच्याकडे कांदा आहे, याच्याकडे बटाटा आहे.
हा,
नाही नाही नाही, खोटं बोल नको, खोटं बोल नको.
का रे?
माझ्याकडे गाजर आहे, चालेल का विचार?
अरे तुम्हाला कांदे आणि बटाटे गाजर नाही विचारलं मी. तुमच्याकडे कायदा आहे ना, तो आम्हाला कायदा सांगा मग.
कायदा हवाय तुला?
होय, मग सांगा तर.
हाय ना, सांगतो.
अरे ते जाऊ दे, माझी गाय तिकडे रानातच राहिले, रा- रानात सोडले.
काय जाऊ दे, कुठं बसवून ठेवलेस? रानात सोडलेस गायला.
हा लगेच जातो.
बरं जा घेऊन ये. ये बघ, लवकर ये, कायदा संपायच्या आतमध्ये यायचं.
हा लवकर येतो. हा जाऊन देऊ नका.
हा लवकर ये जा. हा, नाही नाही
हा
मावशे,
बोला ना.
तुला कायदा हवं ना?
होय, आम्हाला कायदा ऐकायचा आहे मग ऐकावा तर.
सांगतोय. होय.
थांब गवळाचे नारे, जाऊ नको तू बाजारी, उभा वाटेव श्री हरी, तुझ्या पोडील घागरी, फिर परत ग माघारी, जाऊ नको तू बाजारी, फिर परत ग माघारी, जाऊ नको तू बाजारी. थांब गवळ्याचे नारे, जाऊ नको तू बाजारी, थांब गवळ्याचे नारे, जाऊ नको तू बाजारी. उभा वाटेव श्री हरी, तुझ्या पोडील घागरी, उभा वाटेव श्री हरी, तुझ्या पोडील घागरी, फिर परत ग माघारी, जाऊ नको तू बाजारी, फिर परत ग माघारी, जाऊ नको तू बाजारी. थांब गवळ्याचे नारे, जाऊ नको तू बाजारी.
शाबास.
हुकुम देवांचा नाही तोडायचा, पडेल ग भारी, वाट अडवण्या कुंजवनाला हा येतो श्रीहरी.
ही वाट लावण्या
कुंजवनाला आहे तो श्रीहरी, वाटडवण्या कुंजवनाला आहे तो श्रीहरी.
हुकुम दिवांचा नाही कोणाचा पडेल ग भारी, वाटडवण्या कुंजवनाला येतो श्रीहरी.
शाबास. वाटडवण्या कुंजवनाला आहे तो श्रीहरी, वाटडवण्या कुंजवनाला आहे तो श्रीहरी.
आम्ही जाणार बाजारी त्या पौंचा दरबारी, आम्ही जाणार बाजारी त्या पौंचा दरबारी.
फिर परत ग माघारी जाऊ नको तू बाजारी, फिर परत ग माघारी जाऊ नको तू बाजारी.
शाबास. थांब गवळ्याचे नारी, जाऊ नको तू बाजारी. थांब गवळ्याचे नारी, जाऊ नको तू बाजारी.
उभा वाटेव श्रीहरी तुझ्या पोळीला सागरी, उभा वाटेव श्रीहरी तुझ्या पोळीला सागरी.
शाबास.
फिर परत ग माघारी जाऊ नको तू बाजारी, फिर परत ग माघारी जाऊ नको तू बाजारी.
थांब गवळ्याचे नारी, जाऊ नको तू बाजारी. थांब गवळ्याचे नारी, जाऊ नको तू बाजारी. शाबास.